जय जय रघुवीर समर्थ। मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले। म्हणोनी कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी। जय जय रघुवीर समर्थ। श्रोता वक्ता श्रीराम समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीराम। आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील 13व्या श्लोकाचं चिंतन करणार आहोत. गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी आपल्याला या मनाला एक फार छान सदुपदेश दिला की हे मना, उगीचच अकारण दुःखी होऊ नकोस, मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे. उगीच शोक चिंता करत हे आपलं बहुमूल्य आयुष्य, भगवंतांनी दिलेले हे अत्यंत अमूल्य असे क्षण वाया नको घालवोस. यासाठी काय कर, विवेके देहे बुद्धी सोडोनी द्यावी आणि विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी.
विदेही अवस्थेमध्ये, आनंदाच्या अवस्थेमध्ये, मी देह नाही या भूमिकेमध्ये त्या सच्चिदानंद स्वरूपाच्या अत्यंत आनंदमय अवस्थेशी तद्रूप होऊन तू जीवन जग. समर्थांनी हा सदुपदेश आपल्याला गेल्या श्लोकामध्ये केला. परंतु ही देहबुद्धी इतकी चिवट आहे ना आमची, की ती काही केल्या हार मानायला तयार होत नाही. बघा, मी केलं तर होईल, मी जर प्राप्त केलं तरच मिळेल आणि मी प्राप्त केलेल्या वस्तूंचा भोग घेणं हा माझा अधिकार आहे, हा आमच्या जीवनातला व्यक्त अहंकार हा काही केल्या शरण जायला तयार होत नाही त्या स्वरूप दर्शनाला. ही अति चिवट अशी देहबुद्धी ही अहंकाराच्या रूपाने व्यक्त होते आणि त्या अहंकाराचं सर्वात मोठं जर कुठलं व्यक्त रूप असेल तर ते आहे रामायणामधला रावण. समर्थांनी या रावणाची कथा आज या अहंकाराच्या दृष्टीने आम्हाला सांगितली आहे. बघा काय म्हणताय समर्थ, मना सांग पा रावणा काय झाले. अरे मना, मला जरा सांग बरं, त्या रावणाचं काय झालं रे? अकस्मात ते राज्य सर्वही बुडाले. अकस्मात त्याचं सगळं राज्य अचानकपणे क्षणात बुडून गेलं. बघा, म्हणून कुडी वासना सांडी वेगी. म्हणून या देहामध्ये उगीचच ह्या ज्या वासनांना घेऊन तू जगतोयस, अमुक पाहिजे तमुक पाहिजे, हे करायचंय ते करायचंय, या वासनात्मक देहाचा तू त्याग कर. इथं कोणीही अमर नाही, इथं कोणीही काळाला हरवू शकलेलं नाही. बळे लागला काळ हा पाठी लागी. हा काळ तुझ्या मागं हात धुवूनच लागलाय, न जाणे तो कुठल्या क्षणी तुला भक्षण करेल. कुठल्या गोष्टीचा तू अहंकार करतोयस? अशा रीतीने समर्थ आम्हाला या श्लोकामध्ये रावणाच्या कथेद्वारे हा सदुपदेश करतात. रावण हे रामायणामधलं एक अतिशय विद्वान, शक्तिमान आणि प्रचंड अहंकारी असं पात्र आहे. बघा, रावण हा आपल्या जन्माच्या पूर्व भागामध्ये प्रचंड तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वरदान मागून घेतो. खरं तर त्याला वरदान पाहिजे अजरामर होण्याचं, परंतु ब्रह्मदेव म्हणतात की अजरामर तर नाही होऊ शकणार, पण तू मला सांग की तुला कोणाकडून मरण नकोय. यावरती रावण म्हणतो की मला वानर आणि मनुष्य यांच्यापेक्षा वेगळं कोणीही मारू शकणार नाही, असं तू मला वरदान दे. ब्रह्मदेवाने ते वरदान दिलं आणि ते वरदान प्राप्त होताच रावण उन्मत्त झाला. इतका उन्मत्त झाला की त्याने कुबेरावरती स्वारी केली, त्याचं धन लुटून आणलं, त्याचं विमान लुटून आणलं, देवतांना त्याने स्वर्गामध्ये जाऊन हरवलं, त्यांना आपल्या इथं बंदी करून टाकलं.
त्रिकूट पर्वतावरती आपल्या सासऱ्याकडून, मयदानवाकडून त्याने एक सुंदर किल्ला प्राप्त केला, जो एक अद्भुत अशी लंका होती, जी सुवर्णाने त्याने मढवली. सर्व दृष्टीने त्याला जीवनामध्ये जे जे काही अपेक्षा होती ते सगळं काही प्राप्त झालं. प्रचंड शक्ती असलेल्या भुजा, 10 तोंड, अतिशय सुंदर अशी मंदोदरीसारखी पत्नी, मोठं राक्षस दळ आणि मेघनाथासारखा पुत्र, जो कुठलीही आज्ञा वडिलांनी करावी ती आज्ञा वडिलांनी सांगण्याच्या आधीच पूर्ण करून ठेवणारा असा हा मेघनाथ. आणि मग असा रावण मदोन्मत्त झाला. अहंकाराने त्याला इतका विलक्षण गर्व चढला की मी या जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे, कोण भगवंत कोण काय. अगदी एकदा तर कैलासवरती जाऊन महादेवाचा हा कैलास देखील त्याने उचलला. महादेवाला देखील आपण हरवलं आहे अशा भूमिकेमध्ये हा रावण राहू लागला. ना त्याला कुठला धर्म आहे, ना कुठला त्याला देव आहे. त्याला केवळ आपल्या अहंकारावरतीच भरोसा आहे, आपल्या बळावरतीच भरोसा आहे. खरं तर रावणाचं कुळ अत्यंत चांगलं होतं. पुलस्त्य कुलामध्ये जन्माला आलेला रावण, त्याला वारंवार त्याचे कुलगुरू सदुपदेश करायचे, पण सदुपदेश कानाच्या आत तर जायला पाहिजे. काय असतं माहिती का, अहंकारी व्यक्तीला कधीच सदुपदेश आत जात नाही आणि आत गेला तरी त्याचा बोध होत नाही. आणि रावण हा असा अहंकारी होता की त्याला किती जणांनी बोध दिला. पुलस्त्य मुनींनी त्याला अनेक वेळेला वाचवलं. बलिराजाच्या जेव्हा बालीने त्याला आपल्या तबेल्यामध्ये बांधून ठेवलं होतं तेव्हा त्या बालीच्या देखील कक्षेतून, काखेतून ज्या पुलस्त्यांनी सोडवलं, त्याचप्रमाणे सहस्त्रबाहूंनी देखील आपल्या काखेमध्ये बांधून ठेवलं होतं, तिथून देखील पुलस्त्यांनी त्याला सोडवलं. अशा या रावणाला बऱ्याचदा तोंडावर पडावं देखील लागलं युद्धात, पण तरी देखील अहंकाराच्या मुळं तो कोणाचंही ऐकायचा नाही. त्याचे किती त्याला कल्याणाचा मार्ग सांगणारे लोक त्याच्या आयुष्यात आले. बघा, ही देखील एक गंमत आहे की या एवढ्या अहंकारी रावणाला त्याच्या कल्याणाचा मार्ग किती लोकांनी सांगितला. घरामध्ये पत्नी सुविद्य मंदोदरी, तिने त्यांना वारंवार सांगितलं, स्वामी नका हो रामाशी वैर करू, और राम परब्रह्म आहे, तो मनुष्य नाही. पण मंदोदरीचं त्यांनी ऐकलं नाही. आपला सावत्र भाऊ बिभीषण त्याला वारंवार सांगतोय, तात राम नहीं नर भूपाला, भुवनेश्वर का लहू कर काला. प्रभो, राम हा केवळ मनुष्यांचा राजा नाही, तो प्रचंड ब्रह्मांडाचा राजा आहे, तुम्ही त्याच्याशी वैर करू नका. काय मिळालं बिभीषणाला?
लाथ मारून हाकलून दिलं रावणाने. त्यांचा एक पुत्र होता प्रहस्त, तो देखील त्यांना सांगायचा. त्यांचा एक प्रधान होता, तो देखील त्यांना सांगायचा. पण कोणाचंही रावणाने ऐकलं नाही. कारण होता एकच, अहंकार, अहंकार, अहंकार. आपण म्हणाल, अहो दादा, या तर सगळ्या त्रेतायुगामधल्या गोष्टी आहेत. आम्ही बघितलं रावणाचं काय होतं, एवढ्या अहंकारापोटी रामाकडून तो मारला गेला, ही कथा आम्हाला माहिती आहे. पण ते त्रेतायुगातलं आहे हो, आजचं काय? सज्जनो, एक तुम्हाला रहस्य सांगू का? रामायण हे कालातीत आहे बघा. रामायण हे केवळ त्रेतायुगामध्ये होऊन गेलं असं नाही. जसा एखादा चित्रपट असतो बघा, लहानपणी 9 ते 12, 12 ते 3, 3 ते 6, हे जसे चित्रपटाचे शो सारखे एका त्या पडद्यावरती चालू असतात ना, मला असं वाटतं रामायण हे निरंतर चालणारं शास्त्र आहे, निरंतर, जे आपल्या हृदयपटलामध्येच चालतं आणि त्याची सगळी पात्र, सगळ्या व्यक्तिरेखा आपल्या आतमध्येच राहतात. तुम्ही आपलं आचरण जर बघाल ना, तर तुम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी पात्राशी त्यावेळेला तुम्ही संलग्न झाल्याचं दिसून याल. ज्या वेळेला तुम्हाला खूप राग येईल, अहंकाराने तुम्ही संतापाल, समजून घ्या त्यावेळेला तुम्ही रावणाशी तद्रूप आहात. ज्या वेळेला तुम्हाला कोणाचा तरी मत्सर वाटेल, समजून घ्या त्यावेळेला तुम्ही मंथराशी संलग्न आहात. ज्या वेळेला तुम्हाला गुरुच्या ठिकाणी जाऊन खूप सारी सेवा करावीशी वाटेल, समजून घ्या तुमच्या हृदयातला लक्ष्मण जागा झालेला आहे. ज्या वेळेला तुम्ही काहीतरी समर्पण करायला तयार व्हाल, समजून घ्या तुमच्या हृदयातला भरत जागृत झालेला आहे. ज्या वेळेला तुम्ही मौन राहाल आणि सगळ्या जबाबदाऱ्या अतिशय सहनशीलतेने पार पाडाल, समजून घ्या तुमच्यातला शत्रुघ्न जागा झालेला आहे. जेव्हा तुमची विवेक बुद्धी, सत्सद विवेक बुद्धी तुम्हाला वारंवार काहीतरी सांगू लागेल, समजून घ्या तुमच्यातला बिभीषण तुमच्याशी बोलतोय. आणि हे सगळी पात्र जिथं आहेत तिथंच तो आपला आत्माराम देखील हृदयामध्ये आहे. पण कसं आहे माहिती का, बहुतांश वेळेला आम्ही रामायणातल्या रावणाच्याच पात्राबरोबर एकरूप झालेलो असतो. आणि हे जोपर्यंत बघा, अभिनय करणाऱ्या व्यक्तीला कधी त्याचं स्वतःचं नाटक पाहता येईल का? नाही ना. ते नाटक तर जो त्रयस्थ झालाय त्यालाच बघता येईल. नामस्मरण म्हणजे काय, साधना म्हणजे काय? आपल्या हृदयपटलावर या विकारांचं जे नाट्य चालू आहे ना, त्याला कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया न देता शांतपणे ऑब्झर्व करणं. काहीच न करुनी प्राणी, राम नाम जपे वाणी, तेणे संतुष्ट चक्रपाणी, भक्ता लागी सांभाळी. आपल्या हृदयामध्ये जेव्हा आपण असे त्रयस्थपणे बघू शकू, त्याच वेळेला आपल्या हृदयातला रावण आपल्याला दिसेल. अन्यथा रावण आपल्याला दिसणं हा केवळ या त्रेतायुगातलाच दिसेल, नाहीतर दशमीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी जेव्हा लंका दहन, रावण दहन होतं तेव्हा दिसेल. पण माझ्यातला रावण मला दिसत नाही. काय आहे माझ्यातल्या रावणाचं स्वरूप?
मला देखील 10 तोंड आहेत बरं का. रावणाला 10 तोंड होती म्हणजे काय? आम्ही बरोबर चतुराईनी ज्या वेळेला जे मुख धारण करायचं, लोक बघून आम्ही तसा मुखवटा धारण करतो. हा आमच्यातला रावणातला दंभ आहे. आमच्याकडे देखील 20 भुजा आहेत. त्या 20 भुजा रावणाच्या देण्यासाठी नव्हत्या, ओरबडून घेण्यासाठी होत्या. त्याचप्रमाणे आम्ही देखील अत्यंत संधी साधू आहोत. कशा पद्धतीने आपला स्वार्थ साधता येईल यासाठी आम्हाला कदाचित रावणाच्या 20 भुजा देखील कमी पडतील. आमच्या देखील वाणीमध्ये तशीच आढ्यता आहे. कोणी आम्हाला बोललं की आमच्यातला रावण कसा बोलू लागतो आपल्याला दिसून येतच. कशा पद्धतीने आमचं देखील अंतःकरण हे बऱ्याचदा जगातल्या आपल्या नसलेल्या वस्तूंवर, मग तो पैसा असो, स्त्री असो, ह्यांवरती जसं लिप्त होतं, हेच आपल्या आतमध्ये दडलेल्या रावणाचं स्वरूप आहे. आणि आम्हाला आवडतं या रावणाला कुरवाळत राहण्यामध्ये. पण आम्हाला हे लक्षात येत नाही, जे त्या त्रेतायुगातल्या रावणाचं झालं तेच माझ्यातल्या रावणाचं होणार आहे. जर मी वेळेच त्या रावणाला सावध करून, ज्याप्रमाणे मंदोदरीने त्याला सांगितलं, ज्याप्रमाणे बिभीषणाने सांगितलं, त्याप्रमाणे जोपर्यंत मी त्या रावणाला पुन्हा नीट मार्गावर आणत नाही तोपर्यंत माझं देखील काही खरं नाही. हे कळायला हवं सज्जनो. पण आम्हाला असं वाटतं की या जगामध्ये रावण होऊन जगणंच संयुक्तिक आहे. म्हणून समर्थ म्हणतात, अरे मना सांग बरं त्या रावणाचं काय झालं? अकस्मात ते राज्य सर्वही बुडाले. आमची देखील अवस्था तशीच आहे ना सज्जनो. आम्ही मनाचे मनोरे बांधतो, हे करीन ते करीन, इकडं जाईन तिकडं जाईन, असं घर घेईन, ही गाडी घेईन, मुलांना इकडं पाठवीन, हे करीन, कसं होत नाही, सगळ्या नातेवाईकांमध्ये टिच्चून करून दाखवीन, सगळ्यांमध्ये माझी मी एक प्रकारे मान उंचवून दाखवीन. ह्या सगळ्या गोष्टी आमच्या अहंकाराच्या पार्श्वभूमीवर असतात. हा अहंकाराचा रावण असे मनोरे रचत असतो आमच्या आतमध्ये. आणि न जाणे प्रारब्धामध्ये काय लिहिलेलं असतं, अचानक कुठेतरी हृदयामध्ये जोराची कळ येते आणि क्षणामध्ये डॉक्टरकडे नेल्यानंतर म्हणतात सॉरी, ऑल is over. रस्त्याने आपण जातोय आणि क्षणामध्ये कुठली तरी गाडी येऊन उडवून जाते आणि डॉक्टर सांगतात की सॉरी, आम्ही नाही वाचवू शकलो याला. काय आहे आपल्या हातामध्ये? जे काही घडतंय ते भगवंताच्या इच्छेने घडतंय. या भूमिकेत आपण केवळ एक निमित्त राहावं. जे काही मिळालंय तो त्याच्या कृपा प्रसादाने मिळालंय, या दृष्टीने आपण अत्यंत विनयशील राहावं. कधीही झालेल्या गोष्टीचं कर्तेपण स्वतःकडे घेऊ नये.
मिळालेल्या फळाचा प्रसाद म्हणून स्वीकार करावा आणि भगवंताला अतिप्रिय असलेलं नीतियुक्त आपलं जीवन आपण जगत राहावं. हेच रावणापासून मुक्त होण्याचं अतिशय साधं सरळ साधन आहे. आणि त्यासाठी सद्गुरू आम्हाला वारंवार सांगत असतात, वारंवार, अरे नका मनामध्ये अशा चुकीच्या वासना घेऊन जगा, नका नका, काही होणार नाहीये त्याने. मनुष्य परद्रव्य, परनिंदा, परस्त्री याची वासना घेऊन जगत असतो आणि त्या वासनेच्या पायी बऱ्याचदा आपण म्हटलं ना की मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व छीची. समर्थ देखील तेच म्हणतात की नको या वासना, म्हणून कुडी वासना सांडी वेगी. या देहातून या वासनांचा त्याग कर. वासना ठेवायचीच असेल तर एक ठेव की तो राम मला कधी मिळेल, कधी त्याचं दर्शन होईल, कधी मी माझ्या स्वरूपापर्यंत जाईन. बाकीच्या या लौकिकातल्या नीतीला धरून नसलेल्या वासना घेऊन त्याच्यातल्या रावणालाच तू कुरवाळत बसतोयस. असा रावण हा कधीही अमर होऊ शकला नाहीये. असा हा रावण कोणाचाही कधी आदर्श होऊ शकलेला नाहीये. आजच्या काळामध्ये अनेकदा रावणाचं मोठेपण गायलं जातं. काही लोक म्हणतात बघा रावण किती श्रेष्ठ होता, अशोक वाटिकेमध्ये सीताजींना ठेवलं पण किती नीतिमत्तेने ठेवलेलं आहे, किती त्याने वेगवेगळ्या पद्धतीने स्वतःला सांभाळलंय. हे सगळे या रावण वृत्तीला कुरवाळण्यातून या सगळ्या मनोभूमिका तयार होतात बरं का. ते त्रेतायुग होतं, लक्षात घ्या. त्रेतायुगामधला शत्रू देखील, तो शत्रू कोणाचा होता? रामाचा शत्रू होता. त्यामुळे या शत्रूकडून देखील राम अर्थात या मर्यादा पुरुषोत्तमाशी लढणारा शत्रू या रूपाने काही मर्यादा त्याच्याकडून देखील अपेक्षित होत्याच. पण म्हणून रावण वृत्तीचं समर्थन करता येत नाही. आणि जर या रावणाला बघायचंच असेल तर त्याची नीच प्रवृत्ती आपण दंडकारण्यामध्ये बघू शकता. जेव्हा रावणाने त्या मारीचाच्या द्वारे रामाला आणि लक्ष्मणाला जानकीपासून दूर केलं आणि स्वतः एका साधूच्या वेशामध्ये येऊन एका अबला स्त्रीचं जो अपहरण करतो तो रावण आहे. अशा रावणाचं काय जस्टिफिकेशन आपण करायचं, काय त्याचं समर्थन करायचं? त्यामुळे या रावण वृत्तीचं समर्थन कुठल्याही काळामध्ये होऊ शकत नाही. समर्थ म्हणतात की अरे या रावण वृत्तीला सोडा, या अहंकारापासून स्वतःला सोडा, जीवनामध्ये कर्तेपणाचा त्याग करा. त्या रामाशी विजयी होणं केवळ अशक्य आहे. दाता एक राम, भिकारी सारी दुनिया. हे सगळं जे काही मिळालेलं ना ते त्या रामाच्या कृपा आशीर्वादाने मिळालेलं आहे.
हनुमंताने रावणाला तसा आरसा देखील दाखवला. जाके बल लव लेसते जितेहु चराचर झारी. काय सुंदर शब्द आहे तुलसी रामायणामध्ये की ज्याच्या बळाने हे रावणा तू विश्वविजेता झालेला आहेस. म्हणजे काय, ते बळ तुझं नाही, ते बळ त्या रामाचं आहे. त्या रामाची कृपा तुझ्यावर होती म्हणून तू विश्वविजेता झालायस. तू स्वतःकडे उगीच का कर्तेपण घेतोयस? आणि त्या कर्तेपणातून जो तुला मद निर्माण झालाय, त्या मदातून जो तुला मत्सर होतोय, जो तुला संताप होतोय. बघा, या अहंकारी व्यक्तीचं एक अशी गंमत आहे की हा रावण रामायणामध्ये कधीही झोपलेला नाहीये. तुम्ही जर त्याचा नीट चरित्र बघाल तर हा रात्र रात्र सिंहासनावरती बसून काढतोय. अहंकारी माणसाची हीच अवस्था असते, कारण त्याला त्याच्या या अभिलाषा, त्याच्या या वासना कधी शांतपणे झोपूच देत नाहीत. समर्थ म्हणतात, उत्पत्ती स्थिती लय या तीन दृष्टीने हा देह बांधलाय. जो जन्माला आला तो वेगवेगळ्या पद्धतीने वाढीला लागतो आणि एका टप्प्यावरती तो लयाला देखील जातो, नामशेष देखील होतो. हे सगळं एक विलक्षण नाट्य या रामाच्या कृपेने चाललंय. आपण केवळ एक निमित्त आहोत. या निमित्ताने कर्तेपणाचा त्याग करून, अहंकाराचा त्याग करून, ज्याच्या बळाने आपण जीवन जगतोय त्याच्या चरणाशी राहणं, हाच समर्थांच्या या श्लोकाचा आपण गुरुकृपेने भावार्थ बघितला. सज्जनो, यातील पुढील श्लोकाचं चिंतन आपण उद्याच्या सत्रात करूया. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय राम।